मायलेकींचा जागीच मृत्यू, पती सुदैवाने वाचला. नांदुरा अज्ञात वाहन चालकाने दुचाकीला जोरदार धडक दिल्यामुळे झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवर असलेल्या मायलेकींचा जागीच मृत्यू झाला, तर पती जबर जखमी झाल्याची घटना अठरा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास खामगाव ते नांदुरा राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर असलेल्या आमसरी फाट्यानजीक घडली. या घटनेमुळे परिसरात सर्वत्र शोककळा पसरली आहे. नांदुरा तालुक्यातील नारायणपूर निमगाव येथील एकूण रहिवासी दिलीप प्रभाकर बोबटकार वय पस्तीस वर्ष व त्यांची पत्नी सौ शीतल दिलीप बोबटकार वय तीस वर्ष, मुलगी कुमारी श्रवणी दिलीप बोबटकार वय तीन वर्ष हे त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस ए एच पंधरा पासष्ट या गाडीने घरी परत येत असताना आमसरी फाट्यानजीक त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्यामुळे झालेल्या भीषण अपघातात मायलेकींचा जागीच मृत्यू झाला, तर पती हे सुद्धा जखमी झाले आहेत. अपघात घडल्यानंतर अज्ञात वाहन चालक हा घटनास्थळावरून पळून गेला आहे. घटनेची माहिती मिळताच जलंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार व कर्मचाऱ्यांसह ओम साई फाउंडेशनचे विलास निंबोळकर, अश्विन फेरन, गणेश वनारे हे रुग्णवाहिकेसह तात्काळ घटनास्थळी पोहोचले. या सदस्यांनी जखमीला नांदुरा येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.